सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 115 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्या आता इंद्राच्या चांगलीच तावडीत सापडली होती आणि तो तिला चांगलाच लेसन टीच करणार होता. आणि बदमाश आर्यनंसुद्धा त्याला परवानगी दिली की तिला तुझ्या पद्धतीनं घे आणि धडा शिकव. आणि आधी तिला उठाबशा त्यानं काढायला सांगितल्या, पण नंतर म्हणाला की उठाबशा काढू नकोस, इतक्या मोठ्या घरातली आहेस तू आणि तुला सगळेच बघत आहेत, तुझी इज्जत जाईल, त्यापेक्षा तुला एक सिम्पल टास्क देतो, आता तू मला किस करायचा, ते सुद्धा गाडीत येऊन, असं तो म्हणाला. आणि आर्या घाबरली. आता काय करू, हा तर हट्टालाच पेटला होता आणि तिला माफसुद्धा करणार नव्हता, म्हणून ती विचार करायला लागली. इंद्रा आता त्याच्या कारमध्ये जाऊन मागच्या सीटवर बसला आणि तिच्यासाठी दरवाजा उघडा ठेवला आणि मोठ्यानं कडक आवाजात म्हणाला, come on, I am waiting, me already खूप लेट झालो आहे, माझ्याकडे वेळ नाही, तुला पटकन यायचं आहे आत की मी पोलीस स्टेशनला जाऊ? आणि आर्या आता घाबरतच त्याच्या गाडीजवळ गेली आणि तिचं हृदय आता खूप धडधड करत होतं. तिला खूप भीती वाटत होती. कोणत्याही मुलीच्या आयुष्यात असा प्रसंग येणं हे तिच्यासाठी खूप लाजीरवाणं असतं. ते सुद्धा असं पनिशमेंट म्हणून किस करणं किती हॉरिबल आहे ना. आणि तो तिला हे काय करायला सांगत होता? करावं तरी पंचायत आणि नाही करावं तरी पंचायत. ओ गॉड, आता मी काय करू, असा ती विचार करत उभा होती. इंद्रा पुन्हा जोरात ओरडला, कमॉन फास्ट. आणि आता आर्या लट्टदिशी हलली आणि त्यालाच पुन्हा एकदा रिक्वेस्ट करायची म्हणून गाडीतून वाकत त्याला म्हणाली, इंद्रा, हे सगळं योग्य आहे का? माझी इतकी मोठी चूक आहे का की तू मला हे करायला सांगशील? आणि इंद्रा कुत्सितपणे हसत म्हणाला, ओ रिअली? मग तू जे काही केलंस त्या पार्टीमध्ये ते योग्य होतं का? आणि बाय the way, माझी काय चूक होती ते तरी सांग. मी तर तुला काहीच केलं नव्हतं. पार्टीत तू धडकलीस, तू पडलीस, तूच मला चिंगम लावलास, त्यामुळे मला कपडे चेंज करावे लागले. तूच माझ्याजवळ येऊन खांद्यावर डोकं ठेवलंस आणि तूच माझ्यावर आरोप केलास. आणि तुझ्या मॉम, डॅड आणि इतर गेस्टच्या नजरेत माझी काय इज्जत राहिली बोल? तुझी मॉम तर मला थप्पड लावायला निघाली होती. आणि इथं तर सगळी तुझीच चूक आहे. तूच माझ्या गाडीला पाठीमागून आलीस आणि माझ्या गाडीला डॅश दिलास. तुझा आणखीनही विश्वास नसेल तर CCTV आहे तिथं चौकात, बघायचं असेल तर चल पोलीस स्टेशनला. तशी आर्या पुन्हा घाबरली आणि म्हणाली, इंद्रा I am sorry. आणि इंद्रा तिची सॉरी ऐकून न घेता म्हणाला, मी जे सांगितलं ती पनिशमेंट तुला घ्यायची आहे की नाही ते सांग, नाहीतर मला काय करायचं ते माहीत आहे. आणि आर्या आता घाबरतच गाडीत बसली आणि इंद्राने तिच्या अंगावरून झुकून पलीकडचा दरवाजा लावून घेतला. तसा त्याच्या खांद्याचा स्पर्श तिच्या छातीला झाला आणि ती आणखीन घाबरली. मग तो पुन्हा होता तसा बसला आणि म्हणाला, म्हणजे तू तयार आहेस तर बघ, इथं कोणीच नाही. आणि तू त्या दिवशी माझ्यावर आरोप केला होतास ना की मी तुला बॅड टच केला, मग आता मला सांगच की मी तुला कुठे कुठे टच केला, जो टच तुला बॅड वाटला. असं म्हणून तो तिच्या शरीरावरून त्याची भेदक तीक्ष्ण धारदार नजर फिरवत होता आणि म्हणाला, बोल ना, आता का गप्प बसली? त्या दिवशी तर खूप बोलत होतीस. आर्या आता खाली मान घालून बसली होती आणि इंद्रानं कॅमेरा ऑन केला मोबाईलचा आणि म्हणाला, चल आवर पटकन, कमॉन किस मी. आणि हे तू समजते इतकं ऑड नाही, ओके? त्यामुळे इतकं वाईट वाटून घेऊ नकोस. जी मुलगी खुलेआम काहीही नसताना टच केला म्हणून कांगावा करते तिच्यासाठी साधा किस करणं काही अवघड नाही. आणि आजकाल हे सगळं चालतं. आणि आर्या मनात म्हणाली, चालतं म्हणजे इतरांना चालत असेल, मला नाही चालत. माझं चुकलं का ते सगळं करून, त्याच्यावर आरोप करून? आणि किस करणं सोपं आहे असं वाटतं का त्याला? मी हे नाही करू शकत. असं म्हणून ती बाहेर जाण्यासाठी दरवाजा उघडायला गेली. तसा इंद्रानं दरवाजा लॉक केला आणि तिच्या हातावर हात ठेवला आणि तिचे दोन्ही गाल त्यानं एका हातात पकडले आणि दाबून रागात म्हणाला, how dare you, how dare you! माझ्यावर असा गंभीर आरोप करण्याची तुझी हिंमत कशी झाली? तुला काय वाटलं मी कोणी ऐरा गैरा आहे का, की रस्त्यावर पडलेला आहे जे तू काहीही बोलशील आणि मी शांतपणे खपवून घेईन आणि निघून जाईन? तू खूप बड्या बापाची अवलाद आहेस, पण मला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, कारण तुझे पॅरेंट्स खूप मोठ्या मनाचे आहेत आणि त्यांचं व्यक्तिमत्व किती फेमस आहे हे तुझ्यासारख्या मूर्ख मुलीला नाही कळणार. पण अनफॉर्च्युनेटली तुझ्यासारखी नादान आणि बदतमीज मुलगी त्यांच्या घरात जन्माला आली असं म्हणावं लागेल. अँड लिसन, तुझ्यासारखीकडे तर मी ढुंकूनही बघणार नाही. आणि तुच्छतेचा कटाक्ष तिच्याकडे टाकत तो म्हणाला, आणि तुझ्यात असं आहे तरी काय जे मी तुझ्यावर इम्प्रेस होऊ? बोल.
तुझ्यासारख्या कितीतरी हॉट सेक्सी मुली एका डोळ्याच्या इशाऱ्यावर मरून पडतात. USला जाऊन आलोय आणि तिथे तर तुझ्यापेक्षा एक से बढकर एक मुली एका इशाऱ्यावर बेड शेअर करायला येतात आणि तुला तर साधा कपड्यांचा सेन्ससुद्धा नाही, बहेनजीसारखे कपडे घालून फिरतेस, असं तो तिच्यावरून नजर फिरवत म्हणाला आणि तिने तिचे कपडे खांद्याजवळ व्यवस्थित केले. तिला आता खूप लाज वाटत होती त्याच्या इतक्या जवळ बसून तिचा अपमान ऐकून घेण्याची. आणि इंद्रा म्हणाला, डोंट वरी, मी तुझ्या कपड्याकडे नाही बघत. आणि तुझ्याकडेही नाही बघत. पण आता तुला पनिशमेंट मिळणारच. त्याशिवाय माझ्या अपमानाचा बदला घेतल्यासारखा वाटणार नाही. चल पटकन किस कर आणि माझा रस्ता सोड, नसेल तर मला गाडी पोलीस स्टेशनला घेऊ दे, असं म्हणून त्यानं तिचं तोंड सोडलं. आणि रडणारी आर्या पुन्हा अश्रू पुसून त्याच्या चेहऱ्याकडे बघायला लागली आणि इंद्रानं तिच्यापुढे त्याचे ओठ नेले. तशी आर्याची छाती घाबरून खालीवर होत होती आणि ती त्याच्या ओठांकडे बघत होती आणि आता फक्त तिला रडू येत होतं. तिने शर्मेनं डोळे झाकले, पण त्याचा खूप राग आला होता तिला आणि ती तिचे ओठ त्याच्या ओठांकडे घेऊन निघाली आणि आत्ता ती त्याच्या ओठांच्या खूप जवळ आली. इतक्या जवळ की त्याचे श्वास तिच्या गालावर आदळत होते. पण आता तिला काहीच होत नव्हतं. मनात कुठल्याच इमोशन नव्हत्या. आणि आत्ता प्लीज गॉड मला माफ कर, mom I am sorry, dad I am sorry, असं म्हणून ती त्याच्या ओठांवर ओठ टेकवणार इतक्यात इंद्रानं तिच्या खांद्याला धक्का दिला आणि तिला पाठीमागं ढकलली. तसं तिने डोळे उघडले आणि तिला त्याच्या हाताचा धक्का बसून ती शॉक झाली आणि याच्या मनात नक्की आहे तरी काय असं तिला वाटलं. आणि इंद्रा म्हणाला, इतका मूर्ख नाही मी तुझ्यासारखा, लूज कॅरेक्टर तर अजिबात नाही, पण मला तुला ही पनिशमेंट द्यायचीच नव्हती. मला फक्त तुला तुझी लायकी दाखवून द्यायची होती. आणि आता तुझी पुढची पनिशमेंट ही असेल की तू जसं पार्टीत माझ्यावर आरोप केले होतेस तसंच पार्टीमध्ये माझी सगळ्यांदेखत माफी मागायची आणि जे खरं आहे ते सांगायचं, समजलं? असं म्हणून त्यानं पुन्हा तिला दरवाजा उघडून दिला. नाव गेट लॉस्ट असं म्हणाला. आणि आर्यानं आता रागात तिचे अश्रू पुसले आणि आता काय सोपं होतं, त्याला किस करून विषय संपवू की आता पुन्हा सगळ्यांदेखत त्याची माफी मागायची आणि आता सगळ्यांना समजेल की आर्यानं मुद्दाम हे सगळं केलं होतं आणि मॉम ती तर आर्याचं काय करेल मग, तिच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला म्हणून ती किती ओरडेल. आणि तीच नाही, सगळेच फॅमिली मेंबर्स जे तिची साईड घेत होते ते सगळे तिच्याबद्दल काय विचार करतील. आणि आत्ता तिला हा एकांतात कोणालाच काहीच न कळू देता घेतलेला किस बरा असं वाटलं आणि ती गाडीतून खाली उतरत नव्हती.
आणि ती त्याला म्हणाली, इंद्रा, मी तुला किस करते, पण सगळ्यांदेखत माफी मागायला नको ना? इंद्रा म्हणाला, किती निर्लज्ज आहेस ग तू. तू माझ्यावर आरोप करून माझी इज्जत घालवलीस आणि आत्ता अशी एकांतात किस करायला तयार झालीस. त्यावेळी तर तुला खूप काळजी होती ना, मग आता काय झालं? मला तर वाटलं होतं की तू खूपच घरंदाज मुलगी असशील, पण तूच लूज कॅरेक्टर निघालीस. आणि आता हे सगळं ऐकलं तसंच आर्याचा थोडा राग आला आर्याला आणि ती म्हणाली, इंद्रा, माइंड your language, me loose character नाही, ओके? आणि इंद्रा म्हणाला, मग इतका मोठा आरोप करताना तुला लाज नाही वाटली? कशासाठी केलंस तू इतकं सगळं? माझ्यावरच्या रागापोटी ना? आणि मी तुला असं काय केलं होतं जे तुला इतका राग आला आहे माझ्यावर? आता तिला उत्तर देताच येईना. फक्त मॉन्टीवरच्या रागापायी ती असं वागत होती सगळ्या मुलांशी, आणि हे काही योग्य कारण नाही ना समस्त पुरुष जातीचा रागराग करण्यासाठी. आणि इंद्रा तिला म्हणाला, आता तू माझी सगळ्यांदेखत माफी मागायची म्हणजे मागायची, तरच माझी गेलेली इज्जत परत येईल आणि सगळ्यांच्या नजरेत माझी इमेज सुधारली नाही तर मी पोलिसात जाणार. आता उतर खाली, मला उशीर होतोय, असं तो म्हणाला आणि आर्या गुपचूप खाली उतरली. इंद्रा पुन्हा पाठीमागच्या सीटवरून उतरला, तिच्याकडे डॅशिंग लुक देऊन डोळ्यांना गॉगल लावला आणि ड्रायव्हिंग सीटवर बसून तो दोन वेळा तिला हॉर्न देऊन निघून गेला. आणि आता आर्या कॉलेजला जाऊ शकतच नव्हती. तिनं गिरीशला आता गाडी वळवायला सांगितली आणि गाडी पुन्हा घरी घ्यायला सांगितली. आर्याचा आता खूप मोठा अपमान झाला होता आणि सगळ्यात मोठा अपमान तर सगळ्यांदेखत त्याची माफी मागताना होणार होता. आणि ती घरी येऊन चिंताग्रस्त होऊन बसली. आणि इकडे इंद्रा ऑफिसमध्ये धावत पळत आला आणि ऑफिसच्या दारात तो धाडकन पुन्हा अतुलला धडकला. आणि आता इंद्रा पडता पडता वाचणार इतक्यात अतुलनं त्याला पकडला आणि हसत हसत म्हणाला, अरे रुकिये रुकिये जमाई राजा, इतने भागे दौडे कहाँ से आ रहे हो? आणि हे ऐकून इंद्रा चकित होऊन म्हणाला, अतुल सर, कोण जमाई राजा? आणि आता अतुलनं स्वतःची जीभ चावली आणि सावरत म्हणाला, अरे सॉरी सॉरी, तू इंद्रा आहेस होय, मला वाटलं आरव आहे. त्याचं काय आहे ना, पिहू आणि माझा जावई आरव, तू त्याला ओळखत नसशील ना? इंद्रा म्हणाला, तसं ऐकून आहे मी त्याच्याविषयी, आर्या नेहमी बोलतो पिहू दी आणि आरव जिजूविषयी. आणि अतुल हसून म्हणाला, ओके ओके, तर तोच माझा जावई आरव रात्री आले होते रे घरी आणि मला त्याचाच भास झाला. आणि आता हुशार इंद्रा लगेच म्हणाला, सर आपण तर पार्टीत होतो, आर्याच्या welcome पार्टीत, मग तिथे पिहू दी आणि आरव जिजू का नाही आले, तुमच्या घरी का गेले? आणि आता पुन्हा अतुलनं जीभ चावली आणि मनात म्हणाला, अ तेरी, हा तर सगळीकडे लक्ष ठेवून असतो, स्मार्ट, व्हेरी स्मार्ट.
आणि आता काहीतरी थाप मारायची म्हणून अतुल म्हणाला, अरे पार्टी नंतर आले ते, पण तू आता इतक्या लेट ऑफिसला कसा काय? तुला रूल माहीत नाहीत का? अतुल त्याला मुद्दाम दम देत म्हणाला. इंद्रा हसला आणि म्हणाला, अतुल सर, एक बिल्ली ने रस्ता काटा था, सो थोडा लेट हो गया. मी आत्ता सरांना जाऊन इन्फॉर्म करतो. आणि अतुल त्याला रस्ता देत अर्जुनच्या केबिनच्या दिशेने हात करून म्हणाला, तो जाइए और बिग बॉस को हाय बोलिए. आणि इंद्रा हसतच आत गेला आणि अर्जुनला म्हणाला, May I come in sir? तसं अर्जुनने इंद्राला बघितलं आणि त्याला आनंद झाला. आजही इंद्राच्या चेहऱ्यावर रोजची होती तीच स्माईल होती. रात्री आर्यानं त्याच्यावर इतका आरोप केला पण तो गंभीर नाही झाला, घाबरला नाही, ऑफिसला पण आला. याचाच अर्थ तो निरपराध आहे असं समजलं. आणि आत्ता अर्जुन मुद्दाम तन्वीच्या आणि त्याच्या केबिनच्या काचमधला तो पडदा वर केला, इंद्रा आलाय हे दाखवण्यासाठी. आणि तन्वीनं अर्जुनच्या केबिनमध्ये काचेतून डोकावलं आणि तिला इंद्रा दिसला नेहमीसारखाच हसताना आणि टेन्शन फ्री. आणि आता अर्जुनसुद्धा तन्वीकडे हळूच तिरक्या नजरेनं बघितलं आणि डोळ्यांनी खुणवलं आणि त्याला काय म्हणायचं होतं हे तन्वीला लगेच कळलं आणि तिने पुन्हा रागात तो पडदा खाली ओढून घेतला आणि म्हणाले, किती निर्लज्ज आहे हा मुलगा, आज पुन्हा ऑफिसला आलाच, नक्कीच अर्जुनला दाखवण्यासाठी आणि इम्प्रेस करण्यासाठी तो आला आहे, पण मला मात्र त्याच्यावर अजिबात विश्वास नाही. आणि अर्जुनला तरी काय झालंय कुणास ठाऊक, स्वतःच्या मुलीला सोडून तो परक्या मुलावर कसा विश्वास ठेवू शकतो? माझ्या हातात जर असतं तर अख्खीच्या अख्खी गन त्याच्या डोक्यात खाली केली असती मी.
आर्यन म्हणाला, जानेमन कंटाळली इतक्यात? आता याच्यापुढे तर मी काही करू शकत नाही बेबी. मग एवढं तरी करू दे ना. जायचं तर आहेच मला. मग माझा शर्ट घालून दे ना प्लीज. आणि आता तिनं अर्धा काढलेला त्याचा शर्ट पुन्हा व्यवस्थित केला. त्याच्या उघड्या छातीवर पुन्हा एक किस लाँग केला आणि त्याच्या शर्टची बटणं लावायला सुरुवात केली. त्यानंही तिची मिठी स्वीकारली आणि तिच्या बॅक साईडची ड्रेसची चेन ओढून घेतली. आणि आता फायनली तो उठला आणि पुन्हा तिने हातात हात घालून पकडलं आणि गोड हसत म्हणाली, आर्यन पुन्हा कधी येशील? आर्यन म्हणाला, आता तू ये ना. सतत मीच का यायचं? आणि आत्ता तू थोडीशी तसदी घे ना माझ्या प्रेमासाठी. स्वीटी म्हणाली, नाही बाबा, मला लाज वाटते आत्तूसमोर यायची. आर्यन म्हणाला, आत्तूची लाज वाटते की सासूची भीती वाटते? खरं तर सांग.
आणि स्वीटी तर हसून म्हणाली, खरंच आर्यन, सासूची भीती वाटते. आत्तू किती चिडलेली आहे सांग बरं. आर्यन म्हणाला, पण ती डॅडवर चिडली आहे, त्या डफर आर्यामुळे. बट you don't वरी, मी आहे ना. तुझा आणि तुझ्या सासूच्या मध्ये ढाल होऊन उभा राहणार मी. स्वीटी हसली आणि म्हणाली, जा जा, काही गरज नाही, आम्ही आमचं बघून घेऊ. बदमाश कुठला. आत्ताच्या आरूला फसवलंस किती तू, बघितलं ना मी. आणि आर्यन हसला आणि म्हणाला, बेबी don't take tension. बरं आता मी निघतो, ओके बाय. असं म्हणून तो निघून गेला. स्वीटी पुन्हा पळत टेरेसवर गेली आणि गाडीत बसला तो आणि गाडीच्या काचेतून त्यानं टेरेसवर पाहिलं. तिथूनच तिला बाय बाय करून निघून गेला. आणि स्वीटीनं पुन्हा स्वतःच्याच हातानं स्वतःला घट्ट मिठी मारली आणि फार सेडेक्टिव्ह आवाजात म्हणाली, I love you so much पियाजी. नाही नाही, बदमाश पियाजी. असं म्हणून हसत रूममध्ये गेली. आणि आता लंच टाईम झाला. तन्वी अर्जुन लंचला आलेच नाहीत, कारण टिफिन आलाच नव्हता. अतुल दोघांनाही बोलू थकला बोलवून, पण दोन्हीकडून नको असं उत्तर आलं, भूक नाही. आणि आहेत ते जेवण आपल्या गुपचूप पोटात ढकललेलं बरं, कारण हे वाघ वाघीण तर एकमेकांचा फडशा पाडूनच भूक मिटवणार असं त्याला वाटलं. मग आता संध्याकाळ झाली. दोघेही आपल्या आपल्या गाडीनेच घरी आले आणि संध्याकाळी डायनिंग टेबलवर सगळेच गुपचूप बसले होते. वातावरण तंग होतं आणि अर्जुन म्हणाला, टायगर, मिस्टर विवेक बन्सलच्या ऑफिसला गेला होतास का? कधीपासून जॉईन होणार होतास? आणि आर्यन म्हणाला, डॅड, उद्यापासून. आणि तन्वी म्हणाली, स्वतःच्या मुलाला स्वतःची कंपनीतून बाहेर भटकायला लावायचं आणि इतरांना संधी द्यायची, काय म्हणावं?
या मेंटॅलिटीला कुणास ठाऊक. आणि अर्जुन म्हणाला, स्वतःच्या मुलाला पुढे जाण्याची, बिझनेस टिप्स शिकवण्याची, मोठा बिझनेसमन बनवण्याची कुणीही तयारी करेल. खरा महान आणि खरा जेंटलमन तोच असतो जो इतरांना सुद्धा संधी देतो. आणि मला महान होण्याची काहीच गरज नाही, पण मी जेंटलमन नक्कीच नाही. आता मी जेंटलमन माणूस बघूनच संधी दिली आहे. आणि तन्वी रागात म्हणाली, त्याच्यात तुला काय जेंटलमन असल्यासारखं दिसतं रे? आणि अर्जुन म्हणाला, आणि त्याच्यात तुला जेंटलमन नाही असं काय दिसतं? त्यानं तुझ्यासमोर कोणाची छेड काढली का? त्यानं कोणासोबत बदतमीजी केली का? असं म्हणून अर्जुननं आर्याकडे बघितलं आणि आर्या घाबरली आणि म्हणाली, ओ my God, डॅडना शंका आली का काय माझ्यावर? इंद्राने त्यांना सगळं सांगितलेलं असेल का? मला मॉम आणि डॅडला सगळं खरखर सांगितलं पाहिजे. पार्टीत सगळ्यांसमोर अपमान करून घेण्यापेक्षा मॉम आणि डॅडशी बोलते असं तिनं ठरवलं. आणि तन्वी म्हणाली, काही जणांचे खायचे दात वेगळे असतात आणि दाखवायचे दात वेगळे असतात. दाखवताना जेंटलमन आहे तसं दाखवायचं, पण पाठीमागून बदतमीजी करायची. आणि अर्जुन आता डायनिंग टेबलवरून अर्धा जेवण करूनच उठला आणि रागात म्हणाला, you are right Mrs Desai, आणि आता तसं तू वागतेस, असं म्हणून स्टडीमध्ये निघून गेला. आणि आता तन्वीसुद्धा चिडली आणि म्हणाली, अर्जुन जेवण संपवून जा, तुला माहीत आहे मला आवडत नाही जेवण अर्धं ठेवलेलं. पण तोपर्यंत अर्जुन निघून गेला सुद्धा. तन्वी चिडून म्हणाली, मी अशी वागते? मी दाखवते एक आणि करते एक, डफर कुठला, असं म्हणून तिनं हातातला चमचा टेबलवर आपटला. आणि आरू म्हणाली, मॉम मला तुझ्याशी इंद्राविषयी बोलायचं आहे. आणि तन्वी चिडून म्हणाली, आर्या त्या नीच मुलाचं माझ्यासमोर नाव काढू नकोस, असं म्हणून रागात निघून गेली. बेडरूमचा दरवाजा आपटला आणि तीही जाऊन बसली आतमध्ये. आर्यननं एक डॅशिंग लुक दिला आर्याकडे आणि स्टडीमध्ये गेला आणि अर्जुनला म्हणाला, are you okay? Arjun म्हणाला, yes tiger, I am fine. Aryan म्हणाला, आपण मॉमला सांगूया का डॅड इंद्राबद्दल? अर्जुन म्हणाला, नको, तिच्या डोळ्यांवर सध्या मुलीच्या प्रेमाची पट्टी आहे, ती पट्टी आपण नाही खोलायची, तिची तिची खोलू दे तिला, तेव्हाच तिला सगळं स्पष्ट कळेल आणि मग तीच तिच्या हातानं तिच्या मुलीला शिक्षा करेल, कारण तिलाही हे आवडणार नाहीच. पण सध्या वयात आलेल्या मुलीची ती आई आहे आणि इमोशनल झाली आहे, बास इतकंच. But tiger, I like your choice, Indra खरंच खूप छान मुलगा आहे. आणि आर्यन म्हणाला, आज त्यानं आरूवर लगेच पलटवार केला, असं म्हणत सगळं सांगितलं. आणि अर्जुन हसून म्हणाला, ओ I C, म्हणून त्याला ऑफिसला लेट झाला बहुतेक. गुड नाईट, आता तू जा. आर्यनसुद्धा गुड नाईट म्हणून गेला. आणि इकडे इंद्राचा आर्याला मेसेज आला आणि तिला नेक्स्ट पार्टीमध्ये काय करायचं आहे ते आठवण करून दिली. आणि आर्या थोडी घाबरली आणि त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी काय करावं असा ती विचार करायला लागली.
आणि शी उगीच त्याला किस करते असं म्हणाले, मूर्ख कुठला, मला काही लूज कॅरेक्टर म्हणतो. आणि विचार करता करता तिला आठवलं की आता स्वीटी दीला मस्का मारायचा, मग स्वीटी आर्यनदादाला बरोबर पटवणार आणि आर्यनदादा इंद्राला समजवणार, इंद्रा मला माफ करणार आणि मग कॉफी मागण्याचा हट्ट सोडून देणार आणि येस असंच करणार मी असं म्हणून आर्या खुश झाली. आणि मॉमला काही सांगायच्या फंदात पडू नको आर्या, नाहीतर तुला थप्पड खावी लागेल असं ती म्हणाली. आणि ही आयडिया बेस्ट आहे, तेच ट्राय करूया, म्हणजे त्याची कुठली अट मान्य करावी हे कळणार नाही. आता किस पण नको आणि माफी पण मागायला नको असं म्हणून निवांत झोपली. आणि आता आर्या मॅडम तर खूपच तयारीला लागल्या, पण आता या सगळ्याचा इंद्रावर काही परिणाम होईल की नाही हे पाहणं मात्र इंटरेस्टिंग ठरणार आहे. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.